नमस्कार मित्रांनो, MK All Newsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, 21/3/2024पर्यंत कुठे किती अर्ज आलेले आहेत? तर मित्रांनो, मुंबईला मोठ्या प्रमाणे अर्ज येत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 13 घटकांची माहिती बघणार आहे. तर सर्वात अगोदर मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाई. तर मुंबई पोलीस शिपाईला 57,102 अर्ज आलेले आहेत. प्रॉपर 57,102 अर्ज आलेले आहेत, पण टोकन नंबर 83,000च्या वर गेलेलं आहे मित्रांनो. ओके, तर ही अपडेट कालपर्यंतची आहे. अजून भरपूर जिल्ह्यांची आपण माहिती बघणार आहे मित्रांनो. तर धाराशिव पोलीस शिपाई चालक 558 जागा आलेल्या आहेत. मुंबई पोलीस शिपाई चालक 13,921 अर्ज आलेले आहेत. नागपूर कारागृह 4,841, मुंबई कारागृह 19,672, छत्रपती संभाजीनगर कारागृह 12,405. मित्रांनो, अजून काही घटकांची माहिती आहे, तर त्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, ही जी अपडेट आहे ना, काल दुपारी 3 वाजेपर्यंतची अपडेट आहे. आता अर्जांमध्ये मोठ्या प्रमाणे बदल होणारच आहे मित्रांनो, कारण का फक्त 8 दिवस उरलेले आहे, अर्जही मोठ्या प्रमाणे येणार. तर वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देतच असणार आहे. चला पुढचे घटक आपण बघूया. SRPF 4 Nagpur, तर 4,812 अर्ज आलेले आहेत. SRPF गट क्रमांक 14 छत्रपती संभाजीनगर 5,211 अर्ज आलेले आहेत. SRPF 10 Solapur 2,532 अर्ज आलेले आहेत. SRPF 3 Jalna 3,842 अर्ज आलेले आहेत. तर SRPFचे पण बघू शकतो मित्रांनो, अर्जांची जी आकडेवारी आहे ना मोठ्या प्रमाणे वाढत आहेत. मोठ्या प्रमाणे म्हणजे कसं, एक 2-3 दिवसाखाली 1200, 1800, 2400 होते. आता अर्जांची आकडेवारी 4-4, 5-5 हजार पण क्रॉस होत आहे. ओके, चला तर पुढे जाऊया. पिंपरी चिंचवड 2521 अर्ज आलेले आहेत. रायगड पोलीस शिपाई 3404 आणि मुंबईचं तर ऑलरेडी मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलेलं की 57,102 अर्ज तर प्रॉपर आलेले आहे कालपर्यंत आणि नागपूर 4421. आता मुंबईचं मित्रांनो जवळपास अजून 8 दिवस उरले, म्हणजे जवळपास 1 लाखच्या आसपास अर्ज 100% येणार आहे. तसेच मित्रांनो, ज्या उमेदवारांची ईमेल ID चुकलेलं होतं आणि त्यांचं व्हेरीफाय होतच नाही, तर त्याबद्दल पण अपडेट आलेलं आहे. त्याचाही मी प्रॉपर व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, एक अर्धा पाऊण तासामध्ये तो पण व्हिडिओ मी अपलोड करणार आहे आणि डेली मी तुम्हाला अपडेट देतच असणार आहे कुठे किती अर्ज आलेले आहेत. तुम्ही तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक छान आणि जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो, 45,000 प्लस जम्बो पुस्तक. तर सिद्धेश्वर हडबे सरांचा पुस्तक आहे मित्रांनो, केवळ एक साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे.
लेटेस्ट 2023मध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका यामध्ये समावेश आहे मित्रांनो. म्हणजे 2004 ते 2023मध्ये झालेले सर्व प्रश्नपत्रिका, जवळपास 425 प्रश्नपत्रिका या पुस्तकमध्ये समावेश आहे. प्रश्नपत्रिकांच्या शेजारी तुम्हाला QR code मिळेल मित्रांनो. ते QR code तुम्ही गुगल लेन्सद्वारे स्कॅन करा, मग तुम्हाला स्पष्टीकरण सहित सर्व तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे मित्रांनो माहिती. ओके, तर सिद्धेश्वर हडबे सरांचं 45,000 प्लस जम्बो नवीन पुस्तक आहे मित्रांनो. मार्केटमध्ये सर्व बुक स्टॉलवरही पुस्तक अवेलेबल आहे. तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे पुस्तक असणे अतिशय गरजेचं आहे मित्रांनो.